कर्जमाफी आमच्या हक्काचे, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर.
हा रोष आहे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा. मागील काही दिवसापासून कोसळणाऱ्या पावसानं शेती पिकांचं प्रचंड मोठं नुकसान केलं आहे. कापूसतुरसोयाबीन या पिकाची नासाडी झाली आहे. सततच्या पावसानं जमीन खरडून गेली आहे, पिकं बाधित झाली आहे आणि अशा स्थितीत शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता शासनाच्या मदतीची गरज आहे आणि त्यामुळे शासनाने जिल्ह्याला ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत सरकारनं करावी अशी मागणी घेऊन आज यवतमाळ जिल्ह्याच्या मांगरूळ येथे शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून आंदोलन केलं.
आज आम्ही शेतकरी रस्त्यावर उतरलेलो आहे, कारण की सरकारने आम्हा शेतकऱ्यांवर रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. आज म सरकारने मदत जाहीर केली की एकरी चौतीसशे रुपये, त्या एकरी चौतीसशे रुपयात शेतकऱ्यांचं काय होते हो? आणि सरकार दुजाभाव करत आहे. मराठवाड्याकडे मुख्यमंत्री लक्ष देत आहे आणि आम्हाला विदर्भाच्या शेतकऱ्यांना सावत्र केल्यासारखं वाटून राहिलेलं आहे. आमची मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी आणि सरकारने सरसकट कर्जमाफी देऊन सर शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, कारण की शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची ही योग्य वेळ आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही विदर्भाचे असून विदर्भाकडे तुम्ही वाट पाठ फिरवलेली आहे. तुम्ही एकोणतीस तारखेला यवतमाळ जिल्ह्यात येऊन राहिलेले आहे. आमचं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही शेतकऱ्यांना वेळ द्यावा आणि वन टू वन बोला. आम्ही शेतकरी तुम्हाला आमची बाजू मांडू. आणि आज रास्ता रोको आंदोलन करण्याची आमची मागणी एकच आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी आणि कर्जमाफी करून शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा.